नमस्कार, आज आपण कमी साहित्यात उपवासाचा मिनी उत्तप्पा बनवला आहे. हा खूपच जाळीदार व फ्लफी झाला आहे. इन्स्टंट पद्धतीने असल्यामुळे ह्यासाठी साबुदाणा भिजत घालणे, पूर्वतयारी करून ठेवणे असे काहीही तुम्हाला करावे लागणार नाही. ह्याबरोबर आपण उपवासाची नारळाची चटणीही बनवली आहे. मिनी उत्तप्पा बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाव कप साबुदाणा बारीक वाटून घेऊया. साबुदाणा वरईबरोबर बारीक होत नाही. ह्यातच 1 कप वरई घालूया. वरईलाच भगर म्हणतात. बारीक वाटून घेऊया, पीठ करू नये. अशा पद्धतीने वरई व साबुदाणा बारीक वाटून घेतले आहेत. हे चाळून घेऊया. त्यामुळे मोठे कण असतील तर ते काढून टाकता येईल. पीठ केले तर उत्तप्पा जाळीदार व मऊसूत होणार नाही. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. एका बोलमध्ये 1 कप दही घेतले आहे, फेटून घेऊया. हे थोडेसे आंबट असावे. दही फेटल्यामुळे त्यातील गुठळ्या पूर्णपणे नाहीशा होतात. ह्यातच बारीक केलेले साबुदाणा व वरई, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा कप पाणी मिक्स करूया. कोथिंबीर, आले व जिरे तुम्हाला उपवासाला चालत नसेल तर घालू नका. ह्यात आवश्यकतेनुसार थोडे थोडे पाणी घालून थोडेसे घट्ट मिश्रण बनवूया. एवढा दाटसरपणा ठेवला आहे. आता उत्तप्प्यासाठी तडका बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1.5 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात जिरे अर्धा छोटा चमचा, जिरे तडतडल्यावर 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या, अर्धा इंच किसलेले आले, परतून घेऊया. हा तडका मिश्रणात ओतूया, व्यवस्थित मिक्स करूया. ह्यावर झाकण ठेवून 20 मिनिटे बाजूला ठेवूया. तोपर्यंत उपवासाची नारळाची चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप ओले नारळ, नारळाचा काळा भाग काढून टाकला आहे, 2 हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे 1 मोठा चमचा, चवीनुसार मीठ. सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेऊया. आता अर्धा कप पाणी घालून वाटून घेऊया. अशा पद्धतीने नारळाची चटणी वाटून घेतली आहे. ही एका बोलमध्ये काढून घेतली आहे. ह्यासाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये 1.5 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात 1 छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, हा तडका चटणीवर ओतूया. शेंगदाण्याने चटणी दाटसर होते, तसेच खायलाही छान लागते. उपवासाची नारळाची चटणी तयार आहे. 20 मिनिटे झाली आहेत. मिश्रण छान भिजले आहे. आता ह्यात पाव छोटा चमचा बेकिंग सोडा, त्यावर 1 मोठा चमचा पाणी मिक्स करूया. बेकिंग सोडा घातला तर मिनी उत्तप्पा जाळीदार होतो. इडलीसाठी जसे मिश्रण असते तेवढे घट्ट मिश्रण ठेवावे. जर मिश्रण घट्ट वाटले तर थोडेसे पाणी मिसळू शकता. हे चमच्यातून पडले पाहिजे. मिनी उत्तप्पा बनवण्यासाठी नॉनस्टिक तव्यावर थोडेसे तेल गरम करूया. तेल गरम झाल्यावर त्यावर 1 चमचा मिश्रण ओतूया. गॅसची फ्लेम लो आहे. हाय फ्लेमवर मिनी उत्तप्पा आतून कच्चाच राहील. बेकिंग सोडा घातला तर मिनी उत्तप्पा जाळीदार होतो. खालच्या बाजूने उत्तप्पा भाजला आहे. दुसऱ्या बाजूने उलटूया. व्यवस्थित भाजून घेऊया. उत्तप्पा दोन्ही बाजूंनी खमंग भाजला आहे. काढून घेऊया. एक उत्तप्पा बनवायला 2 ते 3 मिनिटे लागतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा. हा वरून कुरकुरीत व आतून मऊसूत जाळीदार झाला आहे. ज्यांना डोसा बनवता येत नाही ते हा मिनी उत्तप्पा सहज बनवू शकतात. ह्याबरोबर तुम्ही उपवासाची कोणतीही चटणी खाऊ शकता. तयार आहे झटपट पद्धतीने उपवासाचा मिनी उत्तप्पा व त्याबरोबर खाण्यासाठी उपवासाची नारळाची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.